विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर वन विभागाची या ठिकाणी वनरक्षक जे पद आहे त्याच्या या ठिकाणी मैदानी चाचणीची या ठिकाणी तारीख जाहीर झालेली आहे आणि कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप सर्व होणार आहे. तर बघू शकता स्क्रीनवरती सदस्य सचिव प्रादेशिक निवड समिती छत्रपती संभाजीनगर तथा उपवन संरक्षक प्रादेशिक नांदेड यांचे कार्यालय. तर या ठिकाणी बघू शकता छत्रपती संभाजीनगर वन विभागाच्या अंतर्गत हे या ठिकाणी परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आज दिनांक बघू शकता 16/1/2024 हे परिपत्रक आहे. तुम्ही विषय बघू शकता वनरक्षक सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 संदर्भ जाहिरात या ठिकाणी बघू शकता. दुसरा पॉईंट या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे. तर महत्वाचा पॉईंट म्हणजे संदर्भीय जाहिरातीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की छत्रपती संभाजीनगर वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील पदाकरिता वन गुणवत्तेनुसार कागदपत्र तपासणी, कागदपत्र शारीरिक मोजमाप तपासणी याकरिता या ठिकाणी ग्राउंड दिलेले नाही. फक्त या ठिकाणी कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप पहिल्यांदा होणार आहे नाशिकच्या यादीसारखे. तर बघू शकता शारीरिक मोजमाप तपासणीकरिता आपण पात्र ठरलेले असल्याने म्हणजे या ठिकाणी 120च्या 55% म्हणजे जर तुम्हाला या ठिकाणी 54 गुण असतील तर तुम्ही सर्व या ठिकाणी शारीरिक पात्रता आणि कागदपत्र तपासणीसाठी आणि मैदानी चाचणीसाठी पात्र आहात. बघू शकता पुढील पॉईंट बघू शकता कागदपत्रे व शारीरिक मोजमाप तपासणीकरिता आपणास बघू शकता पाचारण करण्यात येत असून सूचित करण्यात येते की खालील प्रमाणे नियोजित स्थळी व नियोजित दिवशी सकाळी 8 वाजता उपस्थित राहावे. आपण विहित दिनांक बघू शकता विहित दिनांक व वेळेत उपस्थित न राहिल्यास आपणास पुनश्च संधी दिली जाणार नाही. जर त्याच वेळेत आणि त्याच तारखेला तुम्ही उपस्थित राहिले नसाल तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा संधी दिली जाणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता संवर्ग काय दिलेला आहे बघू शकता कागदपत्रे व शारीरिक मोजमाप पात्रता तपासणीचा दिनांक काय दिनांक बघू शकता 22/1/2024 हा दिनांक देण्यात आलेला आहे. या दिवशी सर्वांनी 8 वाजता या ठिकाणी हजर राहायचं आणि या ठिकाणी बघू शकता कागदपत्रे व शारीरिक मोजमाप पात्रता तपासणीचे हे ठिकाण या ठिकाणी काय देण्यात आलेले आहे तुम्ही बघू शकता. काय दिलेलं आहे नवीन प्रशासकीय इमारत चुन्नीलाल पेट्रोल पंपाच्या मागे ढोले छात्रालयासमोर न्यू उस्मानपुरा छत्रपती संभाजीनगर हा या ठिकाणी संपूर्ण ऍड्रेस आहे. हा जो परिपत्रक आलेला आहे तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल. तर बघू शकता तपासणी करावयाच्या दस्तऐवजाची सूची खालील प्रमाणे म्हणजे या ठिकाणी बघू शकता हे एकूण तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. एकूण 13 ते 14 या ठिकाणी बघू शकता हे 14 कागदपत्रे तुमचे रेडी असणे गरजेचेच आहे. सर्वांनी बघायचे आहे आणि तुम्ही या ठिकाणी आपला कागदपत्रांचा व्हिडिओ तो देखील बघायचा आहे. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे या ठिकाणी परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. 22 तारखेला सर्वांच्या या ठिकाणी शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र तपासणी होणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही ऑन करा.